की 14 वर्षानंतर जो माझा प्रिय भक्त आहे आणि प्रिय बंधू आहे, त्या प्रिय बंधूचा आतापर्यंत ख्याली खुशाली वर्तमान कोणी सांगितलं नव्हतं, परंतु हनुमंतरायाने मला माझा भरत कसा आहे याबद्दल जे काही वर्णन आणि वर्णन करू लागलेलं आहे, त्याबद्दल श्रीरामचंद्र प्रभूंचं अंतकरण सुप्रसन्न झालं, अंतकरण सद्गदित झालेलं आहे. हा, आणि त्या ठिकाणी एक एक शब्द हनुमंतरायांचा भगवान श्रीराम प्रभू ऐकू लागले.
भरत देखून राघवा मन लोभले भरत भावा, भरते गिळिलो आगवा, देह भावा विसरलो.
पहा, त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं आणि मन जे आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना आपला प्रिय बंधू भरत आणि भरताची जी असणारी ख्याली खुशाली ऐकलेली हनुमंतरायांच्या मुखातून अतिशय आनंद वाटला. झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा, अशी अवस्था श्रीरामचंद्र प्रभूंची झाली.
देखता भरत प्रेम गहन, नेत्राची वरती झाली क्षीण, देखणेपणे भरते जाण माझे नयने यापिले.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना हनुमंतरायाने भरताचं संपूर्ण वर्तमान सांगितलं. श्रीरामचंद्र प्रभूंच्या अंगावरती काटा उभा राहिला. या विश्वाचा जनिता, विश्वाचा पिता भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या डोळ्यातून खळखळ अश्रू वाहू लागली. भगवान परमात्मा पूर्ण विश्वाचे पालक आहेत. संपूर्ण विश्वाचा जन्म देण्याचं काम आणि ही पृथ्वी आणि ही सृष्टी एका क्षणात जो मोडतो आणि पुन्हा निर्माण करतो, असा भगवान परमात्मा आपल्या भरताचं नाव ऐकल्याबरोबर खळखळ ढस ढस रडू लागलाय. एवढं नामचिंतन आणि हनुमंतराय वर्णन करतात.
ऐकता भरताचे कथा निरूपण, सर्वनी कोंदले सर्वन, नभ झाले शब्दाय मान, अनाहत गहन लागले श्रीरामा.
भरत महाराज आपले प्रिय आणि लहाने बंधू आहेत आणि रामभक्त आहेत आणि किती सर्वदा सतत नामस्मरण आणि चिंतन करतात आणि राम नामाशिवाय त्यांच्या मुखामध्ये काहीच नाही. श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं सतत चिंतन करणारे भरत महाराज आहेत आणि एक घोट सुद्धा भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या नामचिंतनाशिवाय आणि त्या ठिकाणी पीत नाहीत किंवा एक घास सुद्धा नामस्मरणाशिवाय त्या ठिकाणी सेवन करत नाहीत. हे संपूर्ण ऐकलं श्रीरामचंद्र प्रभूंनी आणि श्रीरामचंद्र प्रभू त्या ठिकाणाहून भरताला नमस्कार करू लागले.
चाकता भरत प्रेम गोडी, रसना रसा ते ओसंडी. अद्वैत चवी धड पुडी, सप्रेम आवडी भरता.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना त्या ठिकाणी आणि भरताचं नाव घेतल्याच्या नंतर जशी आपण खडी साखर किंवा साखर गुळ म्हणतो, परंतु जोपर्यंत जिभेला स्पर्श होत नाही तोपर्यंत आपल्या जिभेला त्याची टेस्ट किंवा चव कळत नाही. तसं राम आणि भरत, भरत आणि राम हे म्हटल्याच्या नंतर श्रीरामचंद्र प्रभूंच्या मुखामध्ये भरताच्याच चिंतनाचं त्या ठिकाणी आणि नामस्मरणयुक्त अशा प्रकारची लाळ निर्माण होऊ लागलेली. कान जे आहेत, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. त्या ठिकाणी कान जे आहेत, हाताचे करणे की पायाचे चालणे, ते होय मज कारणे ऐसे करी. सर्व देहस्थिती भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची भरतमय झालेली आहे.
घेता भरत भजन गंध घ्राण विसरे गंधावबोध, घरणी कोंदला परमानंद प्रेम मकरंद भरताचा.
श्रीराम जय राम राम. भगवान श्रीरामचंद्र प्रभूने भरत महाराजांचं आणि त्या ठिकाणी संपूर्ण वर्णन ऐकलेलं आहे. श्रीरामचंद्र प्रभूंचं अंतःकरण प्रसन्न झालेलं आहे. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. माऊली महाराजांनी अतिशय गोड वाचलं, परंतु बरीचशी काही वाचक सूचक दूरांतराहून मंडळी आलेली, सर्वांचं समाधान झालं पाहिजे, सर्वांना थोडी थोडी सेवेची संधी मिळालेली पाहिजे. आणि आमचे हरिभक्त परायण गुरुवर्य कोंडीराम महाराज पुढील वक्त्यांचं नियोजन करतील. हा, मी त्यांना परवानगी देतो की पुढचं पुकारावं.
चला, पुढील.